सोलापूर लोकसभा निवडणुकीत एमआयएम पक्ष उमेदवार देणार असून तिघांची नावं हैदराबादला पाठवण्यात आली आहेत.
सोलापूर लोकसभा मतदारसंघात उमेदवारीवरून आता आणखी एक नवा ट्विस्ट समोर आला आहे. एमआयएम पक्षानं सोलापूर मतदारसंघातून उमेदवार उभा करण्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत. त्यासाठी तिघांनी तयारी दर्शवली असून त्यांची नावे पक्षश्रेष्ठींकडे हैदराबाद इथं पाठवण्यात आल्याची माहिती शहर अध्यक्ष फारुख शाब्दी यांनी दिली. दरम्यान एमआयएमनं उमेदवार उभा केल्यास याचा थेट फटका महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती सुशीलकुमार शिंदे यांना बसू शकतो. वंचित बहुजन आघाडीनं आम्हाला पाठिंबा दिला काय आणि नाही दिला काय याचा आम्हाला काहीच फरक पडत नाही असं मत व्यक्त करून गेल्या सप्ताहात ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांनी वंचितला दुखावलं आहे. आता एमआयएमनं उमेदवार उभा करण्याची भूमिका घेतल्यानं प्राधान्याने आमदार प्रणिती शिंदे यांच्या पुढील अडचणीत वाढ होणार आहे. याचा काही अंशी फटका महायुतीच्या उमेदवारासही बसू शकतो. महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी जोरदार प्रचार करण्यास सुरुवात केली आहे. महायुतीकडून आमदार राम सातपुते यांचे नाव जाहीर झाले आहे. त्यामुळे सोलापुरात दुरंगी लढत होईल असं वाटत असतानाच राजकारणात आता एमआयएमच्या हालचालीमुळे नवा ट्विस्ट पुढे आला आहे. यामुळे खऱ्या अर्थाने सोलापुरात काटेकी टक्कर होण्याची शक्यता आहे. लोकसभेची लढत ही दुरंगीऐवजी तिरंगी लढत होण्याची शक्यता यामुळे निर्माण झाली आहे.